नमस्कार मंडळी, श्रीरामनवमीच्या तुम्हाला सर्वांना मनापूर्वक स छान छान गोड गोड शुभेच्छा. तर आज रामनवमी आहे. रामनवमीची छान आम्ही संध्याकाळी तयारी केलेली आहे. छान पणत्या लावले, रांगोळ्या काढल्या आणि छान छान मेन्यूज केले आणि आमच्या आता घराजवळ शोभायात्रा पण निघत आहे. तर त्या सगळ्या गोष्टी मी दाखवण्याचा प्रयत्न करते. शिवाय केदार कार्तिकी पण छान तयार झालेले आहे. तर चला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा इथे छान मी रांगोळी काढली आणि तिथे जय श्रीराम लिहिलेलं आहे. त्यावर एक पंती ठेवलेली आहे. इथे लक्ष्मीचे पावलं, इथे पण एक सुंदर अशी रांगोळी आहे छान तुळशी माईजवळ. त्यानंतर रोडवर छान सुंदर रांगोळी काढलेली आहे, पंत्या ठेवल्या. तर हे आहे आमचं घर. छान असं लाइटिंग वगैरे लावलेली आहे, पंत्या लावलेल्या आहे आणि दर सणाला मी लाइटिंग लावते. लाइटिंग अगोदरचीच लावून ठेवलेली आहे, पण सणाला मी लावते. आणि छान दिवे पंत्या उजेडच उजेड असं छान बघू शकता तुम्ही संपूर्ण घर.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, Ram aayenge, Ram aayenge, aayenge Ram aayenge, Ram aayenge, aayenge Ram aayenge. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, Ram aayenge.
हाथ धनुष गले में पुष्पमाला, हम दास इनके ये सबके स्वामी। अनजान हम ये अंतर्यामी, शीश झुकाओ राम गुण गाओ।